बदल घडवायचा असेल तर संघर्ष गरजेचा असतो असं म्हणतात. आपल्यापैकी अनेक जणांच्या आयुष्यात फार मोठे मोठे संघर्ष येत नाहीत, छोट्या मोठ्या अडचणी येतात आणि याच अडचणींना सामोरे जात आपण आयुष्य जगत असतो. पण समाजामध्ये असे काही लोक असतात ज्यांना सुरुवातीपासूनच फार मोठ्या मोठ्या संघर्षांना सामोरे जावं लागलेलं असतं आणि हेच लोक पुढे जाऊन त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील संघर्षाचा आवाका वाढवत समाजासाठी संघर्ष करू लागतात, समाजाच्या हक्कांसाठी लढू लागतात आणि समाजामध्ये पुढाकार घेऊ लागतात. अशाच एका संघर्षाची कथा म्हणजे उचल्या ही कादंबरी. 1987 साली लिहिली गेलेली लक्ष्मण गायकवाड यांची उचल्या ही कादंबरी याच संघर्षावरती प्रकाश टाकते. नमस्कार, मी अमृता दत्ता वाघमारे. Yuva Vivek अंतर्गत मी आणि पुस्तकच्या माध्यमातून उचल्या या कादंबरीमध्ये असणाऱ्या याच संघर्षावरती थोडंसं बोलणार आहे. उचल्या ही कादंबरी आपल्याला समाजाविषयीची जाणीव जशी करून देते, त्याचसोबत या कादंबरीमध्ये विविध रसांचं मिश्रणही दिसून येतं. मग तो हास्यरस असू दे किंवा शृंगार रस असू दे किंवा करुण रस असू दे. या कादंबरीच्या माध्यमातून आपल्याला मराठीमध्ये असणाऱ्या एका विशिष्ट बोलीभाषेविषयी देखील कळतं. प्रत्येक बोलीभाषेमध्ये काही शब्द असतात आणि याच शब्दांशी नव्याने ओळख आपल्याला या कादंबरीच्या माध्यमातून व्हायला लागते. उचल्या या कादंबरीमध्ये मी जेव्हा वाचली तेव्हा मला असे अनेक शब्द आढळले जे मला माहितीच नव्हते, पण जेव्हा त्या शब्दांविषयीची विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की हे आपल्या मूळ मराठी भाषेतले शब्द आहे आणि जे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. त्यासोबतच या कादंबरीमध्ये एका विशिष्ट समाजाच्या सांस्कृतिक जीवनाविषयी, राजकीय जीवनाविषयी देखील फार मोठ्या पातळीवरती आपल्याला लिहिलेलं दिसून येतं आणि जे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. पुढे जाऊन जेव्हा आपण बघतो तेव्हा या समाजामध्ये असणाऱ्या विविध घटकांविषयी, विविध पीडित किंवा असहाय्य घटकांविषयीच्या ज्या जाणीवा आहेत त्या उभरून येताना आपल्याला दिसतात. लक्ष्मण गायकवाड यांनी त्यांचं पूर्ण आत्मकथन या कादंबरीतून केलेलं आहे आणि याच कादंबरीमध्ये जेव्हा आपण पुढे पुढे वाचत जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की कादंबरीमध्ये नवीन नवीन पात्रांची ओळख होत जाते आणि या पात्रांच्या माध्यमातून विविध नात्यांची गुंफण आपल्याला कळत जाते. या प्रत्येक पात्राचं महत्त्व या संपूर्ण संघर्षामध्ये कशा पद्धतीने आहे हे आपल्याला लक्षात येतं. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये ही उचल्या कादंबरी एखाद्या परिसासमान आली, जिने माझ्यामध्ये असणाऱ्या समाजाविषयीच्या संवेदनशीलतेला चालना दिली. त्याच्याचमुळे समाजामध्ये असणारे विविध पीडित घटक, असहाय्य घटक यांच्याविषयीची संवेदनशीलता माझ्यामध्ये आली.
पुढे जाऊन मला असं वाटतं की जेव्हा आपण उचल्या ही कादंबरी वाचतो तेव्हा त्याच्यामध्ये असणाऱ्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. मग एखाद्या माणसाच्या आयुष्यात जेव्हा वैयक्तिक आयुष्यामध्ये बरेच संघर्ष येतात तेव्हा ती व्यक्ती समाजासाठीचे संघर्ष कशा पद्धतीने हाताळते हे समजून घेणं फार गरजेचं आहे. ही कादंबरी जेव्हा वाचतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी अचानक आपल्या अंगावरती काटा यायला लागतो, कारण त्या कादंबरीमध्ये काही जे घटक आहेत त्यांच्या पूर्ण वागणुकीमुळे किंवा त्यांच्या संघर्षामुळे आपल्याला स्वतः आपण त्या परिस्थितीमध्ये जगतो आहोत, आपण त्या संघर्षामध्ये सामील आहोत अशा पद्धतीची भावना निर्माण व्हायला लागते. आणि मग मधूनच आपल्या डोळ्यातून पाणी काढण्याची देखील ताकद ही कादंबरी राखते. आणि त्याच्यासोबत आपण बऱ्याच ठिकाणी आपल्याला या कादंबरीमध्ये असं दिसून येईल की या कादंबरीमुळे आपल्याला अशा ठिकाणी जिथे आपण बोलू शकत नाही किंवा जिथे आपण पुढाकार घेऊ शकत नाही तर अशा पुढाकार घेण्याची संधी आपल्याला मिळते आणि त्याच्यासोबत ती हिंमत देखील आपल्याला या कादंबरीच्या माध्यमातून मिळते. उचल्या या कादंबरीच्या माध्यमातून मला असं वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना अशा लहानपणी बरेच असे घटक असतात ज्याच्यामुळे आपल्या स्मरणांमध्ये अशा काही गोष्टी दडलेल्या असतात की ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्याचा परिणाम झालेला असतो. पण ह्या कादंबरीच्या माध्यमातून आपण अशा आपल्याला आलेल्या अनुभवांवरती मात करत पुढे जाऊन या अनुभवातून कसं शिकावं हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यामुळे या कादंबरीच्या माध्यमातून नवीन संवेदना कशी आपल्यामध्ये आणावी, नवीन जागरूकता कशी आणावी हे तर आपल्याला शिकायला मिळतंच, त्याच्यासोबतच समाजाविषयीची एक संवेदना जागरूक होऊन आपल्याला समाजासाठी काम करण्याची नवीन उमेद मिळते. त्याच्यामुळे समाजासाठी काम करू पाहणाऱ्या प्रत्येक युवक युवतीने ही कादंबरी वाचावीच आणि त्याच्यासोबतच ह्या कादंबरीला कोणत्याही एका भाषेची मर्यादा नाही. ही कादंबरी गुजराती भाषा असू दे किंवा इंग्रजी, हिंदी, कन्नड, तेलुगू यासारख्या विविध भाषांमध्ये अनुवादित आहे आणि त्याच्याचमुळे विविध भाषिक लोक ही कादंबरी वाचू शकतात आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या सामाजिक जाणीवेविषयी पुढाकार घेऊ शकतात. ही कादंबरी प्रत्येक वयोगटातील व्यक्तीने वाचलीच पाहिजे आणि आपण ती वाचाल याची खात्री बाळगते. धन्यवाद.